हे ना मला व्यवस्थित झालेलं आहे, म्हणजे याला काही थांब ना का मैत्री. बघा, काल ना मी बाहेर शॉपिंगला गेले होते. हे सिंपल सिंपल कुर्तीज आणल्या 2-3. हे स्मॉल साईजमध्ये आहे, बघा किती सुंदर आहे. म्हणजे बाहेर वगैरे डेली आपण जाते ना कोणत्या कामासाठी, तर आपण हेवी काही जास्त घालून जाऊ शकत नाही, त्याच्यासाठी असे सिंपल सिंपल आणलेले आहे. हे बघा, हे सेकंड सिंपल आहे, मस्त कलर वगैरे छान आहे, मीडियम साईजमध्ये आहे, कलर पण छान आहे वेगवेगळ्या कलरचे. एकदा मी तुम्हाला ट्राय करून दाखवते. असा दिसत आहे मस्त. थोडं हातामध्ये वगैरे फिटिंग करावं लागणार, पण छान आहे. सिंपलमध्ये कुठे बाहेर वगैरे जायचं असलं तर आपल्याला वेअर करता येते. बघू शकता छान असं वर्क आहे याच्यावर आणि सर्व हाताने काम केलेलं आहे. म्हणजे असं आपण वॉश वगैरे केले ना कपडे तर काही निघून वगैरे नाही जाणार. छान आहे बघा, मला व्यवस्थित झालेलं आहे. याच्या हातावरचं काम वगैरे मस्त आहे. म्हणजे वॉश केल्याने ना या कोणत्याच कपड्याला काही नाही आणि याला फिटिंग वगैरे करायचा बिलकुल गरज नाही, कारण ना मला हे फिटिंग व्यवस्थित आलेली आहे याचीवाली, याला काहीच करायची गरज नाही. छान आहे मस्त, कॉलर वगैरे आहे याला आणि मस्त आहे डेली वेअरसाठी कुठे बाहेर वगैरे जायचं राहिलं तर. मला जर सर्वात जास्त कशाची आवड असेल तर ते आहे शॉपिंग करायची, कपडे घ्यायची. त्याच्यामुळे मी तर आज हॅपी आहे. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं मैत्री फॅमिली ब्लॉग्समध्ये. आजचा ब्लॉग हा खूप छान आणि स्पेशल असणार आहे, कारण मी आज काहीतरी स्पेशल बनवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. बघा, पावभर ना खवा आहे. आज आपण khavyachipoli बनवूया. पावभर खवा आहे, याला ना पॅनमध्ये टाकून द्यायचं, म्हणजे थोडं त्याला असं मेल्ट होऊ द्यायचं छान. याला ना सतत असं म्हणजे परततच राहायचं, नाहीतर ते खाली लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ना हे बघा, खाली असं लागू द्यायचं नाही आणि त्याला तोपर्यंत हे करायचं जोपर्यंत ते म्हणजे थोडं घट्टसर येत नाही ना याचं मिश्रण, तोपर्यंत त्याला ना असं परतून घेत राहायचं छान. साधारणतः म्हणजे माझंवाला कसं पावभरच आहे ना खवा, तर मग मी एवढी वाटी साखर घेत आहे. तुम्ही आपापल्या अंदाजानुसार घेऊ शकता. आणि मिक्सरमध्ये ना असं बारीक करून घेते, म्हणजे पिठी साखर कशी असते त्यात तशी छान अशी साखर ना बारीक झालेली आहे. आता या मिश्रणामध्ये ना आपण टाकून द्यायची त्याला, म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी टाकून घ्यायची. रेडी झालं तर आता आपण कणिक छान लावून घेऊयात.
हेच मला चपात्या पण बनवायच्या आहे, तर थोडं जास्तच घेते पीठ. त्यामध्ये ना थोडं तेल पण टाकून घेते. मस्त मळून झालेली आहे कणिक, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून थोडं ठेवून द्यायचं. चला तर मग khavyachipoli बनवून घेऊया. आधी छोटी अशी लोई घ्यायची याची आणि त्याला छान असं हे करून, म्हणजे आपण जे मगाशी मिश्रण बनवून ठेवलं होतं ना खव्याचं, ते याच्यामध्ये ना टाकून घ्यायचं, असं सेट करायचं याच्यामध्ये. हे बघा असं, म्हणजे जशी पुरणाची पोळी असते ना तसंच असते खव्याच्या पोळीचं पण. सेवरचं पीठ थोडं काढून घेऊ. छान असं लोई बनवून घेतली याची वाली. छान मस्त लाटून घ्यायची याला. तपायला आधीच ठेवला होता, त्याच्यावरती थोडं असं तूप टाकून घ्यायचं तव्यावरती. आणि जी आपली हे पोळी बनलेली आहे ना, हे बघा छान अशी बनली, टाकून घ्यायची मस्त. आणि थोडं साईडने पण असं तूप लावून घ्यायचं. बघा छान अशी पोळ्या रेडी होऊन राहिल्या. आणि हे बघा हे पण छान बिलकुल फुटून नाही राहिली कुठेच, काही नाही. म्हणजे कसं आहे ते खवा जे आहे ना सगळीकडे पसरतो जर त्याला छान लोई वगैरे केली त्याची तर. बघा बिलकुल कुठे फुटून नाही राहिली, काही नाही, पूर्ण चपातीलाच त्याचं सारण लागलेलं आहे. चला तर खव्याच्या पोळ्या आता झाल्या बनवून सर्व. चला मस्त गरम गरम नेऊन देते आता. हे बघा मी आत्ता जस्ट ना माझंवाला एक पार्सल आलं, मी जे ऑनलाईन मागवलं होतं ते. हे बघा म्हणजे फ्रीजसाठी कंटेनर ऑर्डर केलं होतं. बघू आता तुम्हाला पण दाखवते कसं आलं तर. तसे माझ्याकडे ना आधी होते, पण मी म्हटलं म्हणजे आपण भाजी वगैरे हे करून ठेवते ना, साफ करून ठेवते. छोटे आहे खूप हे बघा, तरी पण आपले वटाणे वगैरे शेंगा वगैरे किंवा थोडी भाजी वगैरे राहतात ना, ते ठेवायला छान आहे. हे बघा मस्त क्वालिटी वगैरे चांगली आहे. हे बघा मस्त आणि चांगलं आहे, मजबूत आहे. मला माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.